हाय, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे सगळ्या कारल्याची भाजी. हे तीन कारले घेतले आहे, मोठे मोठे तीन कारले होते, तीन कारले घेतले आणि त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, शेंगदाणे आणि कांदा याचं वाटण बनवायचं आहे. तर मी आता बनवणार आहे. आपल्याला वाटण बनवण्यासाठी खोबरं, कांदा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. मंद आचेवर लालसर थोडंसं भाजून घ्यायचं. मी एकातच भाजून घेते सर्व. आणि याचं वाटण बनवायचं. बघा, आता हे याच्यामध्ये मी हे सगळं मिक्स करते आणि याचं वाटण तयार करते. हे वाटण झालेलं आहे तयार आणि हे मी आता कारले भरून घेतले. कोणी कोणी काय करतं की अशा कापा पाडतात त्याला आणि त्याच्यामध्ये भरतात, पण ते मसाला पूर्ण तेलात नाही का पिघळून जातो. त्याच्यामुळं मी काय करते, पूर्ण आतून अशी मधातून कापून अशी पूर्ण चम्मचनं आतून कोरून बिया काढून टाकते आणि त्याच्यामध्ये मसाला भरते. त्याच्यामुळं नाही का त्याच्यात मसाला राहतो, कारण मग नाही तर मग बाहेर येतो. आता कारल्याला फोडणी घालायची, तेल टाकायचं, थोडंसं जिरं, कांदा आणि कढीपत्ता. थोडासा कांदा होऊ द्यायचा आणि आले लसणाची पेस्ट. मगाशी आपण तिखट जास्ती टाकलेला आहे, त्याच्यामुळं थोडंसं कमीच तिखट टाकायचं. आता हे वरून असं त्या कारल्याला लागायसाठी टाकायचं.
तिखट आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. आणि आपला मसाला उरलेला आहे थोडासा, तर ते टाकायचं त्याच्यामध्ये. जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा, कारण त्याच्यामध्ये आतनी आहे ते एवढा काही व वरून तेवढा मसाला ब नाही पाहिजे. जास्त लाल वगैरे दिसत नाही भाजी, कारण आमचं घरचं तिखट आहे, मी घरीच तिखट बनवते, रेडीमेड तिखट वापरत नाही. आता कारले टाकून द्यायचे त्याच्यात. मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, तरी थोडासा मसाला, थोडासा लालपणा यायसाठी सुहाना मसाला टाकायचा थोडासा. मी ही सुहाना मसालाच वापरते आणि याची टेस्ट वेगळीच आहे. आता मसाल्याचे कारले, मीठ पण आपण मगाशी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ नाही टाकायचं जास्ती. आणि याला आता असं झाकून ठेवायचं आणि याला आतून घाम येतो आणि आपले कारले जळणार नाही, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून द्यायचं याच्यावर, कारण की आता याचा घाम त्या कारल्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळं आपले कारले चांगले जळणार पण नाही आणि चांगले शिजून येणार. ही सगळ्यांसाठी माझी टिप्स आहे. आपण भाजी फोडणी दिल्यावर कोणत्या भाजीत आपल्याला पाणी पाहिजे नाही आहे, कारण आपण सुकी भाजी करतो, तर ते आपण तसं झाकून ठेवलं तर थोडीशी जळकट वाटते आणि जळून येते. त्याच्यापेक्षा असं एक ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी टाकायचं. हे पाणी ज पूर्ण आटून जाईपर्यंत ती भाजी शिजून येते आणि त्याच्यामुळं मग भाजी शिजल्या जाते आपली आणि जळत पण नाही. झाली आहे आता आपली भाजी आणि मी याच्यामध्ये काढलेलं आहे. चांगली शिजली आता आपली भाजी.
आवडली नंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.